तुम्ही कधी अजिबात कडू न होणारी आणि महिनाभर टिकणारी कारल्याची ही रेसिपी केली का हो? सांगते आता कशी करायची. इथं ना 250 ग्रॅम इतकी कारले घेतले, स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेत. नंतर कारल्याच्या छान अशा चकत्या करून घेतल्यात. कारल्यामध्ये ज्या निबार बिया वाटतात ना त्या काढून टाकल्यात. अर्धा लिंबाचा रस पिळून घेतला आहे. मीठ घालून छान असं कारल्याला लिंब आणि मीठ चोळून घेतलं. नंतर छान कडकडीत गरम केलेल्या तेलामध्ये ना ह्या कारल्याच्या चकत्या छान प्रकारे लालसर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. एक वाटी शेंगदाणे ते सुद्धा छान सालं निघूसपर्यंत तळून नंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या छान त्यासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. एक वाटी भरून कढीपत्ता तो सुद्धा तळून घेतला. त्याचबरोबर स्वच्छ धुवून सुकून घेतलेली एक वाटीभर कोथिंबीर ती सुद्धा छान प्रकारे तळून घेतले. सगळे जिन्नस असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवलेच. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस 8 ते 9 इतक्या लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, आमचूर पावडर, हळद, लाल तिखट, पाणी न वापरता भरड अशी ही चटणी वाटून घ्यायची. 100 टक्क्यामधला एकही टक्का कारलं कडू न होणारी आणि महिनाभर टिकणारी कारल्याची चटणी आपली तयार झाली.